साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन 18 जुलै 2025ला पुणे येथील निगडी या ठिकाणी आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला, त्यांच्या स्मारकाला 18 जुलै 2025ला स्मृतिदिनाच्या निमित्तानं मला पोलीस बंदोबस्तामध्ये अभिवादन करायला जावं लागलं. काय पोलीस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं त्यांना अभिवादन करायला मला पोलीस बंदोबस्तात जावं लागले. फार मोठी शोकांतिका आहे, दुर्दैव आहे. आणि त्याचा मी पार्ट दुसरा भाग, पार्ट 2 हा भाग, पार्ट दुसरा ह्या भागातून मी आता व्यक्त होत आहे. खरं तर अण्णाभाऊ साठेंच्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या विचारानं वैचारिक जागृतीच मातंग समाजामध्ये होऊ द्यायची नाही आणि होऊ दिली जात नाही. अण्णाभाऊने जी विचाराची भूमिका सांगितली, अण्णाभाऊने विचार सांगितले, त्या विचारानं मातंग समाजामध्ये जागृतीच होऊ दिली जात नाही आणि ते लोक वैचारिक पातळीवरचे लोकच स्वीकारत नाही, स्वीकारू दिले जात नाही. अण्णाभाऊंच्या विचारानं वैचारिक जागृती मांगवाड्यामध्ये, मातंग समाजामध्ये जाणीवपूर्वक होऊ दिली जात नाही. किमान त्यांच्या जयंतीला, किमान स्मृती दिनाच्या निमित्तानं तर अण्णाभाऊंचे वैचारिक प्रबोधन व्हायला पाहिजे, पण ते होऊ दिले जात नाही. याचा अनुभव मला निगडी या ठिकाणी त्यांच्या 18 जुलैला मला या ठिकाणी आलेला आहे. खरं तर मग ही अण्णाभाऊ साठे यांची, अण्णाभाऊ साठेंचं स्मारक, जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक तर खाजगी प्रॉपर्टी आहे. ज्याने मला तिथं विरोध केला, अरेरावीची भाषा केली, धमकीबाजा इशारा दिला, शिवराळ भाषा वापरली, अण्णाभाऊंची वैचारिक भूमिकेला वैचारिक भूमिका मांडताना जगबदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव ह्या इत्यादी प्रकारची वैचारिक भूमिका अण्णाभाऊंची मांडताना वैचारिक भूमिका मान्य नसणाऱ्या अडाणचोट लोकांची अण्णाभाऊ साठेंचं स्मारक हे काय खाजगी त्यांच्या बाप घरची प्रॉपर्टी आहे? ही काय त्यांची खाजगी मालमत्ता आहे? ही काय त्यांची खाजगी मालकी हक्क आहे? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक किंवा पुतळा ही अशा अडाणचोट आणि प्रस्थापिताचे गुलाम आणि दलाल लोकांची काय प्रॉपर्टी आहे? ही काय त्यांची मालकी हक्क आहे त्यांचा? मग मला तुम्ही विरोध करणारे कोण? अरे अण्णाभाऊ साठे हे कुणाची खाजगी मालमत्ता नाही, ही राष्ट्राची संपत्ती आहे, ही समाजाची संपत्ती आहे.
साऱ्या जगानं अभिवादन करावं, नतमस्तक व्हावं असं जगविख्यात साहित्यरत्न म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. साऱ्या जगानं नतमस्तक व्हावं. ही काय जातीची मालकी नाही, जातीची प्रॉपर्टी नाही. RSS समरसता मंच आणि भाजपच्या दलालांची, चमच्याची, अडाणचोट लोकांची मालकी नाही. आता तुमचा खाजगी कार्यक्रम असता, खाजगी मालकीचा कार्यक्रम असता तर मला तिथं विरोध केला तर चाललं असतं, मला तिथं येऊ देऊ नका, तिथं विरोध करा. पण अण्णाभाऊ साठेंची, अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक किंवा ते पुतळा, त्या पुतळ्याला स्मृती दिनाच्या निमित्तानं किंवा जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करायला गेलेल्या अण्णाभाऊंची भूमिका मांडायला गेलेल्याला त्याला विरोध कसा करतात? ही काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे? आणि मग मला जसं विरोध करता तसं अनेक प्रकारचे लोक तिथं येतात, विविध पक्षातील विविध संघटनेचे बहुजन समाज तिथं येतो आणि मग हिंदुत्ववादी लोक तिथं येऊन अभिवादन करतात, त्यांच्या राजकारणाचा भाग म्हणून, डावपेचाचा भाग म्हणून ते अभिवादन करतात. RSSचे लोक तिथं येऊन अभिवादन करतात, समरसता मंचचे लोक तिथं येऊन अभिवादन करतात. RSS आणि समरसता मंच काही ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला आणि स्मृती दिनाच्या निमित्तानं RSSचं ध्वजसंचालन होतं, समरसता मंचचं ध्वजसंचलन होतं, RSSचं ध्वजसंचलन होतं. तिथं काय विरोध करत नाही तुम्ही? तिथं काय विरोध करत नाही? तिथं तुम्हाला तिथं तुमच्या तिथं हमाली करता, त्यांची गुलामी करता, त्यांची चमचेगिरी करता. अरे अडाण चोटानो, अरे दलालानो, प्रस्थापिताच्या अडाण चोटानो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची भूमिका आणि RSSची भूमिका एक आहे. समरसता मंच, हिंदुत्ववाद आणि RSSचा विकृती, RSSचा विचार आणि अण्णाभाऊंचा विचार आणि भूमिका एक असू शकते. हिंदुत्ववाद आणि अण्णाभाऊंची भूमिका एक असू शकते. समरसता मंच, RSS आणि अण्णाभाऊंची भूमिका एक असू शकते. तरी अण्णाभाऊंच्या जयंतीला स्मृती दिनाच्या निमित्तानं काही ठिकाणी RSSचं आणि समरसता मंचचं इथं ब्राह्मणवादी आणि हिंदुत्ववाद्यांचं ध्वज संचालन होतं, ते कसं चालतं तुम्हाला? तिथं काय विरोध करत नाही? खऱ्या अर्थानं तिथं तुम्ही विरोध करायला हवा होता कार्यकर्त्यांनी, विरोध करायला हवा तिथं कार्यकर्त्यांनी, जाब विचारायला हवा तिथं कार्यकर्त्यांनी. RSSवाल्यांनी, हिंदुत्ववाल्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाच्या समोर ध्वज संचालन करणं हा अण्णाभाऊंच्या विचाराची खरी विटंबना आहे. तिथं मात्र मूग गिळून बसतात, तिथं मात्र त्यांची चमचेगिरी करतात. आणि अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेला जगबदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव बुद्धाची शपथ, आधी अण्णाभाऊंचा बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी शिवरायांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सांगणाऱ्या, अण्णाभाऊंच्या वैचारिक भूमिका सांगणाऱ्या माझ्यासारख्या माणसाला मात्र तिथं विरोध करता, शिवराळ भाषा करता, धमकी देता, अरेरावीची भाषा करता, अंगावर धावून येता तुम्ही.
हे काय आहे चालू आहे? हे कसलं फार मोठी दुर्दैव आहे. आणि मग या आता अशा ठिकाणी म्हणजे समाजाची तक्रार नाही, माझी भूमिका ऐकायला तिथं काही महिला येऊ लागलेल्या, समाजाची अजिबात तक्रार नाही, पण समाजामध्ये विचाराचं जागृतीच होत नाही. मातंग समाज शानाच होऊ द्यायचा नाही. जर समाज अण्णाभाऊंच्या विचारानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं, महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या विचारानं, बुद्धांच्या विचारानं जर मातंग समाज शाना झाला, परिवर्तन झालं, तर ह्यांची दुकानदारी कशी चालेल? ह्यांचं दुकान बंद पडेल ना, ह्यांची दुकानदारीला गिराक कोण मग? ह्यांची दुकानदारी चालवण्यासाठी यांचं दुकान बंद पडू नये, यांचं दुकान बंद पडेल या भीतीनं अण्णाभाऊंच्या विचारानं मांगवाड्यामध्ये मातंग समाजामध्ये जागृतीच होऊ दिली जात नाही, परिवर्तनच होऊ दिलं जात नाही, मातंग समाजाला शानच होऊ दिलं जात नाही. हा त्याचा एक डावपेचाचा भाग म्हणून 18 जुलैला मला निगडी या ठिकाणी अनुभव आला. म्हणून आता मातंग समाजातील परिवर्तनवादी, आंबेडकरवादी, परिवर्तनवादी लोकांनी, व्यक्तींनी, संघटनांनी आता संघटित एकसंघ होऊन मातंग समाजाभोवती जे समरसता RSSचा अडाणचोट आणि प्रस्थापित ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामाचा जो विळखा पडलेला, त्या विळख्यातून मातंग समाजाची सुटका करून त्यांना शहाणं करण्याचं, त्यांचं परिवर्तन करण्याचं आणि अशा प्रस्थापिताच्या अडाणचोटाच्या विरोधात आणि प्रस्थापितांचे गुलाम, RSSचे चमचे दलाल आणि समरसता मंचचे गुलामाच्या विरोधात आघाडी निर्माण करण्यासाठी मांगवाड्यातील मातंग समाजातील परिवर्तनवादी, आंबेडकरवादी लोकांनी आणि संघटनेनं एकत्र येणं गरजेचं आहे. आजपर्यंत सामाजिक नेतृत्वाचा सातत्यानं होणारा पराभव हा मातंग समाजाच्या परिवर्तन चळवळीचा आजपर्यंत इतिहास राहिलेला आहे. तो इतिहासाचा बदलूया, घाबरून नाही चालत. ही RSSच्या चमच्यांना, दलालांना, भडव्यांना, अडाणचोट लोकांना घाबरून जर आपण मांगवाड्यामध्ये परिवर्तनाची चळवळ जाऊन जर सांगितली नाही तर मातंग समाजाचं प्रचंड असं नुकसान होईल. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी एक परिवर्तनवादी लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण अण्णाभाऊ, मला तर मृत्यूची भीती नाही. मला तुम्ही ज्या मारण्याच्या, मला मारण्याच्या धमकीच्या नेहमीच धमक्या येतात, हा सवयीचा भाग जो आहे. मृत्यूची भीती मला वाटत नाही. मृत्यू हा भीतीचा विषय नाही. हे ज्याला कळलं त्या माणसाचं आयुष्य सुखी आणि सुंदर झालेलं आहे, हे बुद्धानं सांगितलेलं आहे. तो विचार मला कळलेला आहे. मृत्यू हा भीतीचा विषयच नाही. लोक आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे म्हणतात की मेल्यालं कोंबडं आगीला भीत नाही. काय? मेल्यालं कोंबडं आगीला भीत नाही. मृत्यूची भीती मेलेल्या मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या वारणेचा वाघ आहे मी. काय?
मृत्यूची भीती मेलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा वारणेचा वाघ आहे, फकीर आहे मी. त्याच्यामुळं या RSS Bhajap RSS समरसता मंच व त्यांच्या दलाल आणि त्यांच्या चमच्याला आणि आडाणचोटांना मी मुळीच घाबरत नाही, मी भीत नाही. आणि म्हणून या त्या दिवशी लोकशाहीर निगडी या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृती दिन होता. आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये अभिवादन करायला गेलो होतो. कायदा व सुव्यवस्था पाळणारी माणसं आहोत, संविधानवादी आम्ही माणसं आहोत, कायद्याचं अनुपालन करणारा मी माणूस आहे. त्याच्यामुळं जास्त वादावादी, जास्त तक्रार आणि वादावादी करत बसलो नाही. त्यांच्या शिवराळ भाषा खाल्ली, अंगावर धावणे, अरेरावीची भाषा सहन केली, काय मारण्याची धमक्या दिल्या तेही मी सहन केलं, पण मी प्रतिउत्तर काय अजिबात दिलं नाही. कारण कायदा पोलीस बंदोबस्ताच्या नियमात आम्ही होतो, नियमानुसार अभिवादन केलं, निघालो होतो. परंतु असंच जर हे सातत्यानं राहिलं, कारण मी या ठिकाणी एकतर मी सज्ञानाच्या नादी लागतो आणि अज्ञानाच्या मी बाता सहन करतो, लाता सहन करतो, त्यांच्याच भाकरी खातो, त्यांच्या दगड गोट शिव्या शिवरा शिव्या सहन करून गेले 30 वर्ष ही प्रबोधनाची चळवळ करतो मी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची जागृती, प्रबोधनाची चळवळ मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजामध्ये करतो आहे. त्यासाठी सज्ञानाबरोबर संवाद साधतो, सज्ञानाच्या नादी लागतो, त्यांच्याशी संवाद साधतो, सुसंवाद साधतो. अज्ञानी लोकांच्या मी लाथा खातो, बाता खातो, दगड खातो, धोंडे खातो, त्यांच्या शिव्या खातो, त्याचं मला काही वाटत नाही. कारण मातंग समाजाच्या बदलावर माझा विश्वास व श्रद्धा आहे. परंतु RSS समरसता मंच आणि भाजपचे आणि प्रस्थापित ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे गुलाम चमचे आणि दलाल भडवे आणि अडाणचोट लोकांच्या बाता सुद्धा ऐकण्याची माझी मुळीच इच्छा होत नाही. आणि याच्यापुढे अशा जर बाता होत असेल, अशी जर अरेराव्याची भाषा होत असेल, अशी जर अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकावरती अण्णाभाऊ साठेंची विचाराची भूमिकाच मान्य नसणाऱ्या लोकांची मालकी अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकावर होत आहे, गर्दी होत आहे त्यांच्या जयंतीला, स्मृती दिनाच्या निमित्तानं. अरे अण्णाभाऊंचा ही मला नाही विरोध केला तुम्ही, खरं तर हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या विचाराला विरोध केला तुम्ही. अण्णाभाऊ साठेंच्या विचाराची विटंबना आहे. खरं तर मला विरोध नाही, प्रबुद्ध साठ्यांना विरोध नाही. प्रबुद्ध साठ्यांनी काही स्वतःची भूमिका नाही मांडली.
मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेने जी विचाराची भूमिका मांडली, जी वैचारिक भूमिका तिथं मांडण्याचा प्रयत्न केला आहे, पण याच्या पुढं हे होत राहील असंच की आजपर्यंत सहन केलं, याच्या पुढं अज्ञानी लोकांचं सहन करेल मी. समाजाची तक्रार, समाजाचं काही समाजानं माझ्यावरती किती हल्ले करू द्या, मी सहन करेल. पण प्रस्थापिताचे दलाल RSS आणि समरसता मंच भाजपचे दलाल आणि अडाणचोट लोकांनी जर याच्या पुढं अशीच मस्ती केली, अण्णाभाऊंच्या विचाराला जर विरोध केला तर त्यांच्या विरोधात समाजानं अक्षण घेणं गरजेचं आहे. त्यांच्या विरोधात मी स्वतः कायदेशीर याच्या पुढं ॲक्शन घेतल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याशिवाय मी राहणार नाही, हे सुद्धा या निमित्तानं आता सांगा. सर बस झालं, आता बस झालं. अरे महांगवाड्याला विळखा पडलेला आहे, या समरस तारेच्या दलालांचा विळखा पडलेला आहे. ती कोंडी फोडल्याशिवाय हा Prabuddha Sathe कधीच शांत बसणार नाही. मी आणखी एक सांगतो की आम्हाला की तात्काळ एक अर्ज दिल्यानंतर, तात्काळ अर्ज दिल्यानंतर निगडी पोलीस ठाण्याने आम्हाला तात्काळ लगेच पोलीस संरक्षण दिलं. त्याच्यामुळे त्यांचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, वरिष्ठ निरीक्षक, उपनिरीक्षक आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल, तिथं महिला पुरुष कर्मचाऱ्यांचं मी मनपूर्वक इथं आभार व्यक्त करतोय, ऋण व्यक्त करतोय. आणि निगडी पोलीस ठाण्याचं मी या माध्यमातून, माझ्या ह्या माध्यमातून मी जाहीरपणे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. त्यांनी आम्ही तात्काळ आम्हाला संरक्षण दिलं आणि पोलीस बंदोबस्तामध्ये साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांना मला 18 जुलै 2025ला निगडी या ठिकाणी अभिवादन करावं लागलं. त्यासाठी आम्हाला तात्काळ पोलीस संरक्षण देण्यात आलं. याबद्दल मी पुन्हा एकदा निगडी पोलीस ठाण्याचे सर्व महिला पुरुष कर्मचारी अधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात, अरे गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत, अंग झाडून निघ बाहेर घे बिनीवर घाव, गेले सांगून गेले मला भीमराव. धनवंतानी अखंड पिळले, धनवंतानी अखंड पिळले, धर्मांतानी धर्मांधानी तसेच छळले, मगरानी जणू माणिक गिळले, चोर झाले साव, गेले सांगून मला भीमराव. ठरवून आम्हा हीन कलंकित, ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मोजन्मी करुणा अंकित, जिने लादुनी वर अवमानित, निर्मुनी हा भेदाभेद, सांगून गेले मला भीमराव. एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलबा फुडती, नव महाराष्ट्र निर्मून जगती, करी प्रकट निघाव नाव, गेले सांगून मला भीमराव. जग बदल घालून घाव, गेले सांगून मला भीमराव. नमो बुद्धाय.
जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय महाराष्ट्र, जय भारत. परिवर्तनवादी मातंग समाजातील माझ्या परिवर्तनवादी कार्यकर्त्यांचं बी अभिनंदन आणि कौतुक करतोय. त्यांनी खबरदारीचा उपाय म्हणून निगडी पोलीस स्टेशनला रितशीर अर्ज देऊन माझ्या हस्ते तिथं निगडी येथे अण्णाभाऊ साठ्यांना पुष्पमाला घालून अभिवादन केलं. त्या परिवर्तनवादी कार्यकर्ते शेषनारायण पवार, अनिल तांबे, राजेश ढगे, कैलास वारके आदी मातंग समाजातील परिवर्तनवादी कार्यकर्त्यांचं मी या माध्यमातून जाहीर अभिनंदन आणि कौतुक करत आहे. तुम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तुम्ही अण्णाभाऊंना जात म्हणून न स्वीकारता विचार म्हणून स्वीकारून अण्णाभाऊंची वैचारिक भूमिका असणारी बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारानं तुम्ही समाजाचं परिवर्तन करताय आणि म्हणून हा आशावाद मला अतिशय चांगला वाटतो आहे आणि म्हणून त्यांचं मी जाहीरपणे या ठिकाणी कौतुक करतो आहे.